पुण्यामध्ये अशी कोणती जुनी गणेश मंदिरे आहेत की जी आवर्जून पाहायला हवी आहेत?
अशी 4 ते 5 तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिलं मी सांगेन की त्रिशुंड गणपती मंदिर, जे सोमवार पेठेत कमला नेहरू हॉस्पिटलपाशी आहे. तर तिथे त्या गणपतीचं असं वैशिष्ट्य आहे की ती मोरावर बसलेली गणपती गणपती येतो आणि त्या गणपतीला 3 सोंड आहेत, म्हणून त्या गणपतीचं नाव पडले त्रिशुंड्या गणपती. तर खूप सुंदर गणेश मूर्ती आहे आणि त्याचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की त्या मंदिराला तळघर आहे खाली, तिथे गोसावींची समाधी आहे. आणि मंदिराचा तुम्ही जर का बाहेरनं पाहिलं मंदिर तर ते अतिशय शिल्पसमृद्ध मंदिर आहे. त्याच्यावर अनेक शिल्प आपल्याला दिसतात. तर असं हे शिल्पसमृद्ध गणपतीचं मंदिर आहे, जे मंदिरही वेगळं आहे आणि गणपतीही वेगळा आहे. दुसरं सांगीन बघितलं पाहिजे असं ते म्हणजे युनिव्हर्सिटी रोडवर खिंडीतला गणपती एक आहे चतुर्शृंगी मंदिराजवळ. तर तोही साधारण 400 वर्षापासून पुण्यामध्ये आहे गणपती असं म्हणतात. तर तेही एक जुनं देवस्थान आहे, ते एक बघितलं पाहिजे. कसबा गणपती तर आपला ग्रामदैवतच आहे, तर तो तर सगळ्यांनी आवर्जून पाहायलाच हवा. पण त्या कसबा गणपतीपासून जवळच एक गुंडाचा गणपती आहे, तर तोही साधारण 300-400 वर्षापूर्वीची ती मूर्ती आहे आणि उजव्या सोंडेचा तो गणपती आहे.